नांदेडमध्ये आगीच्या तांडवातून सत्तर मुलींचे प्राण वाचविले. नांदेड आनंदनगर भागात बुधवारी सकाळी पाच वाजेच्या सुमारास आगीचा तांडव पाहावयास मिळाला. आगीमध्ये हॉटेल, हॉस्टेल, मोबाईल शॉपी व ऑइल शोरूम जळाली आहे. अग्निशमन दल पोहोचण्यास काही काळ उशीर झाला असता तर आगीच्या तांडवात सापडलेल्या हॉस्टेलच्या सत्तर मुलींचे प्राण धोक्यात आले असते. आनंदनगर भागात सकाळी पाच वाजेच्या दरम्यान नैवेद्यम हॉटेल आणि जी व्ही सी मोबाईल शॉपीला आग लागली. या आगीने रौद्ररूप धारण केले. यात नैवेद्यम हॉस्टेलच्या वरच्या मजल्यावर असलेल्या वैष्णवी मुलींच्या हॉस्टेललाही आगीच्या तावडीत इमारतीच्या डाव्या बाजूस असलेल्या जी व्ही सी मोबाईल शॉपीपर्यंत आग पोहोचली. त्यात मोबाईल शॉपीचे सीसीटीव्ही कॅमेरे व शटर जळाले. मोबाईल शॉपीच्या डाव्या बाजूस महालक्ष्मी ऑइल शोरूम हे मोठे दुकान होते. या दुकानाचे शटर व समोरील सिलिंग आगीमध्ये जळाली. नांदेड महापालिकेच्या अग्निशमन दलाला आगीची माहिती मिळताच एम एच सव्वीस सी एच चौदा एकोणऐंशी क्रमांकाच्या बंबासह अग्निशमन अधिकारी व अग्निशमन दलाचे जवान तातडीने घटनास्थळी पोहोचले. ही आग विझवत असताना हॉटेल नैवेद्यमवरील वरच्या मजल्यावर असलेल्या वैष्णवी मुलींच्या हॉस्टेलमधून तब्बल सत्तर मुलींची तातडीने सुखरूप सुटका करण्यात आली. ही आग कशामुळे लागली हे स्पष्ट झाले नाही. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Nanded.